आज या ठिकाणी विवेकानंद पोलीस चौकीला सगळं पुरेशी व्यापारी आणि प्रिय नागरिक सगळे या ठिकाणी उपस्थित होते आम्हाला आम्हाला ही अशी माहिती मिळाली की राधाकृष्ण गोशाळेमध्ये जे जनवर पोलिसामार्फत जमा केलेले होते आणि त्याचा कोर्टातून ऑर्डर आतापर्यंत झालेली नाही आहे ते, ते जनवर नळेगावच्या बाजारामध्ये विकायला येते तशी आम्हाला एक टीप भेटली त्या टीपनुसार ज्या मालकाचे जनावरं होते ते तो मालक तो बाजारात पोचला आणि त्याचेच जनावर हे त्यांनी शहानिशा केली आणि पोलिसांना कळवलं तर विवेकानंद पोलीस चौकीमध्ये ते जनावरं आणि ते आरोपी या ठिकाणी आणलेले आहेत आणि हे कथाकथित गोरक्षक जनावरं धरून गोशाळेमध्ये पाठवून मग गोशाळेतून तेच जनावरं बाहेरच्या जिल्ह्यात विकण्याचं काम या ठिकाणी सर्रासपणे चालू आहे माझी शासन आणि प्रशासनाला अशी विनंती आहे की लातूर जिल्ह्यातील सर्व गोशाळांची चौकशी व्हावी आत्तापर्यंत जो माल जप्त केलेला आहे आणि तो गोशाळेमध्ये सोडलेला आहे ते जनावरं त्या गोशाळेमध्ये आहेत का याची सहानिशा करावी अशी या ठिकाणी आमची विनंती आहे तुम्हाला काय कशी माहिती मिळाली तुम्हाला तुमची कारवाई केलेली जनावरं तुमच्या बाजारात विकायला आले हे कसं कळलं मला सकाळी नऊ वाजता फोन आलं की मशी घेताव का म्हणून ती वी मी म्हणलो व्हिडिओ पाठवा मी त्याने व्हिडिओ पाठवले व्हिडिओ पाठवल्याच्यानंतर ही माझी मशी मला माहिती व्हिडिओमध्ये बघून मला खात्री झाली की माझी मशी येते तर जेणे फोन लावले ते त्यांना म्हणलो मी मशी घेऊन या बाजारात बाजारात घेऊन या मग काय आहे ते मग पुलीस इथे ढगे विवेकांत चौक पोलीस स्टेशनला मी फोन केलो सर गौशाळेमध्ये मशी होते मशी तर बाजारात विकले चालले आहेत म्हणले तर ढगे आणि का म्हणले मला विवेकांत चौक पोलीस स्टेशन त्याने म्हणले नीट तपास करा आधी होते मग फोन लावा म्हणले नीट तपास केल्यानंतर मी आ जेने फोन लावले ते मला त्यांना फोन लावलो मी की मशीन नळेगावला गावला तुम्ही घेऊन या म्हणून लावलं मग म्हशी माझ्याजवळ आली मी आता घेतलेली म्हशी मला निर् त्यांची सगळी माहिती होती ती मी मशीवा मशु, मशी मशीवाजवळ गेलो मग खात्री केलो मशीराची मग नळेगाव पोलीस स्टेशनला ही केलो कळविलो तर नळेगाव पोलीस स्टेशनने लगेच इथं लातूरला पुल फोन लावले पोलीस स्टेशनला